हा नमस्कार आमदार बांगर बोलतो हा नमस्कार सर नमस्कार ते आदित्य मानिकराव हो सरकटे म्हणून पेशंट आहे माझ्याकडचा हो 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 हो, हो, हो। सर ते हो तीन लाखाचं मेडिकल आणि दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये तिचे फी फी मेडिकल म्हणजे हे झालंय बिल झालंय एक लाख ऐंशी हजार रुपये जमा केलंय आणि बाकीचे पैसे राहिलेत तर मला वाटतं आता दहा दिवसाचे म्हणजे सहा लाख रुपये डेंग्यूच्या पेशंटला किती पद योग्य हो। आहे आता तुम्हाला माहित नाही त्याची कंडिशन अहो कंडिशन किती खराब असू द्या न तिला काय अमृत पाजले का तुम्ही दहा दिवसाचे सहा लाख रुपये कशाला म्हणतात तुम्ही ना त्यांचा भाऊ डॉक्टर आहे दादा मला सगळीच कल्पना आहे माझा भाऊ एमबीबीएस एमडीए त्यांना ना इम्युनोग्लोबुलिन नावाचं एक इंजेक्शन द्यावं लागलं तीन लाख पाच हजार रुपये आम्ही मेडिकलचे दिले साहेब नाही नाही आपला गैरसमज होतोय काही गैरसमज नाही पूर्ण बिलिंग आहे माझ्याकडे हॉस्पिटलचं बिल आहे ना एक तर मी डॉक्टर एक काम करणार तिथे ते ठरल्याप्रमाणे बिल अरे भरल्याप्रमाणे अलग लक्षात असे गोरगरीब लोकांना लुटू नका ह्या लुटणार तसं का म्हणणार पेशंट चांगला झाला बरं अरे पेशंट चांगला झाला तर पैसे घेण्याची काही पद्धत असती ना हो हो जे ठरलं आता तुम्हाला कल्पनाच नाही पेशंट किती सिरियस होता तुम्ही पेशंट नातेवाईकांनी मला बोलले ना त्यांनी सांगावं की आम्ही लुटल किंवा आम्ही मी त्यांचा नातेवाईक आहे हो माझ्या मतदारसंघातला पेशंट तो नाही नाही मग तुम्ही मला अधिकाने फोन केलात की त्या पेशंट आपण दुसरी शिफ्ट केला असतं त्यांना अहो कोणीकडे पेशंटला शिफ्ट केलं असतं पण ही मदत आहे का अहो ज्या वेळेस दुःखाची घटना येते ना त्यावेळेस माणूस सगळं आहे तुमचं म्हणणं काय आहे माझं म्हणणं एवढंच आहे की ते बाकीचे जे पैसे येतात ते घेऊ नका बरं ठीक आहे करा तेवढी मदत